नमस्कार. दिवाळी पाडवा खास लघुलेख. नुस्ती. नुसतीच ये ग तू, पण ये, नक्की ये. अहं, काही आणू नकोस बरोबर, नुसतीच तू. बाकी नश्वर हवं कशाला आपल्याला? नुसत्या आठवणी आण आपल्याबरोबर की झालं, त्या आपल्या शाश्वत. आलीस की मात्र बस जरा दोन क्षण माझ्या शेजारी, नुसतीच. काही करू नकोस, कामं तर काय, आयुष्याला पुजलेलं. वाचू नकोस, पाहू नकोस, ऐकू नकोस, नुसतीच बस शांतपणे. मला आजोबा म्हणायचे तसं, नुसताच गोळ्यासारखा बसून असतो, चालतं कधी मधी. आंघोळ करून आलेली असतेस ताजी तवानी, नुसतीच शुभ्र साडी नेसलेली, न्हावून पाठीवर सोडलेले मोकळे केस नुसतेच. ऑफिसला जायला निघालीस की फॉर्मल वेस्टर्न किंवा कधी साडी, गळ्यात नुसतीच एक मोत्याची माळ. त्या दिवशी मुंजीला निघालो, नारायणपेठ नेसलीस. मला वाटलं आता दागदागिने, तर गळ्यात नुसताच तन्मणी आणि हातात नुसतंच कंगन, मॅचिंग मात्र तेही. सकाळी ब्रेकफास्टला हा एवढा स्प्रेड असतो आपल्याकडे, तुझं मात्र नुसतंच आंबील किंवा नाचणी सत्व. परदेश दौऱ्याहून आलीस की घरी येईस्तोवर मध्यरात्र, मग काय वाटीभर नुसतंच दही, झालं डिनर. त्या दिवशी भवनावर पार्टी होती. मला वाटलं आज साज शृंगार, तू आपली मंद आकाशी ड्रेस आणि नुसती लिपस्टिक. असे सगळे प्रसंग, सगळ्या वेळा तू भराभर आवरत असतेस, कामात असतेस. मी मी नुसताच तुझ्याकडे बघत. आवडतं मला नुसतंच असं बघ बघून राहायला, बसून राहायला, तुझ्याकडे नुसतं बघत. मला मात्र नुसता दहीभातही खाऊ देत नाहीस. अरे हे काय, नुसताच दहीभात? मीठ तरी घे, लोणचं देऊ का तोंडी लावायला? भारंभार सूचना ओठी, नुसतीच कालची पोटी. आजोबा म्हणायचे, नुसताच अभ्यास करून उपयोग नाही, दहा इतर गोष्टीतही रस असायला हवा मनुष्याला. पाऊस असा मुसळधार कोसळत होता आणि समोर तू अशी ओली चिंब, मी नुसताच कोरडा उंबरठ्याच्या आल्याआड. एखाद्या दिवशी मात्र मीही उंबरठा ओलांडतो. नुसतीच मर्यादा काय कामाची. बाहेर नुसता पाऊस, तू मी पार भिजलेले, गात्रा गात्रात नुसती सतार झंकारत असते. त्या दिवशी बिट्टूला नवीन ड्रेस घातला, स्पेस सूट का काय. आई म्हणे, अरे हे काय, नुसतीच तीट लावलीस? आल्यावर दृष्ट काढव त्याची. आणि अखेर मी तुझ्या आधी पोचलो स्वर्गात, तर चित्रगुप्त होता स्वागताला. मला म्हणे, नुसताच आलास. मिजो, दिवाळी पाडवा दोन हजार पंचवीस.
आजचा बोनस. नुसतंच लिहायचो मी आधी, मग त्याला बोनस लावायला सुरुवात केली. माझ्या लेखनाची गोडी वाढली. नुसतीच गोडी काय कामाची म्हणा. नुसतंच लिहित बसतो मी. कधी निरर्थक, कधी आशयघन, कधी हा विषय, कधी तो दृष्टिकोन, पण खूपदा नुसतंच. आता मात्र बोनस म्हणून आहे एक कविता आरती प्रभूंची. नुसती ऐका एकदा, म्हणजे कळेल आपोआप अर्थपूर्ण लेखन म्हणजे काय. नाहीतर मी आपला नुसताच. कविता ऐका, थेट काळजाला भिडेल. काही पार्श्वसंगीत नाही, पियानो नाही, नुसता अमित वळसंगकरचा आवाज, बस. ऐका अवश्य, तरीही नुसती वाचायला म्हणून शब्दही देतोय. नमस्कार.